राम राम मंडळी. हरण्याची काळजी आणि जिंकण्याची महत्त्वाकांक्षा न बाळगता लढावं म्हणजे जिंकल्यानंतर तो आनंद नक्कीच द्विगुणित होतो असं म्हटलं जातं. मित्रांनो, आज होतं निमसोड फाटी इथं भव्य आणि दिव्य असं ओपनचं पारंपरिक मैदान आणि त्या मैदानामध्ये एक से बडकर एक लढती आपल्याला गटाला बघायला मिळाल्या आणि एक से बडकर एक लढती आपल्याला सेमीफायनलला बघायला मिळाल्या आणि फायनलची लढतसुद्धा अद्वितीय आणि न- डोळ्याचं पारणं फेडणारी अशी झाली. जबरदस्त लढत झाली आणि या लढतीचा निकाल निकाल आणि निकाल जबरदस्त जबरदस्त. असं म्हणतात ना की संयम पाहिजे, फक्त संयम, आणि तो संयम प्रत्येक मैदानामध्ये आपल्याला bakasur कडून बघायला मिळतो. असं म्हटलं जातं की जोपर्यंत तुम्ही कष्ट करत नाही तोपर्यंत तुम्ही श्रेष्ठ होत नाही आणि तसंच bakasurच्या बाबतीत त्यानं केलेलं कष्ट त्यामागून दिसून येतंय. आज पुन्हा एकदा ब- bakasurला या संपूर्ण bailgada क्षेत्रावर वर्चस्व राखण्यात, अधिराज्य गाजवण्यात यश मिळालं. आज जबरदस्त गाडी पळाली, त्याच्या संगतीला पैरा होता थैमान ग्रुप यांचा नवीन खरेदी बावऱ्या. जबरदस्त ताकद लागली दोन्ही बैलांची. खऱ्या अर्थानं एकाच राशीची दोन्ही बैल bakasur आणि बावऱ्या आणि तेवढ्याच ताकदीनं गटाला पळाली, तेवढ्याच ताकदीनं सेमीफायनल पास करून फायनलला पात्र झाले आणि तेवढ्याच ताकदीनं फायनलला सुद्धा लढत दिली आणि ते ठरले आजच्या या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी. मनापासून अभिनंदन bakasur आणि बावऱ्याचं, मनापासून अभिनंदन. जबरदस्त गाडी पळाली. खऱ्या अर्थानं अ, तारीफ करावी वाटते सुंदर आणि बाजी या बैलजोडीची सुद्धा त्यांनी चांगली लढत दिली. अगदी अ, फायनलला अ, अगदी अटीतटीची लढत झाली या दोन्ही गाड्यामध्ये आणि ते ठरले द्वितीय क्रमांकाचे मानकरी आणि त्यासोबत इतरही जेवढ्याही गाड्या अ, या फायनलच्या गुलालाच्या मानकरी राहिल्या, मग ते जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर असेल, बाजीराव असेल, शार्दूल असेल, महिबे असेल, त्यानंतर सोन्या, रावण, तानाजी, टाग्या, अ, सुंदर आणि जी बाजीची गाडी होती ती पुष्पा आणि टिटवी, सातारोडकरांचा पुष्पा आणि टिटवी गोडोलीकरांची नवीन खरेदी, अ, ही सुद्धा जबरदस्त गाडी पळाली खऱ्या अर्थात. पण या सगळ्या गाड्यावर मात करत bakasurनं पुन्हा एकदा नवम हिंद केसरी आपण कोणत्या ताकदीवर बनवलं ते आज दाखवून दिलं आणि खऱ्या अर्थानं आपलं एक अस्तित्व सिद्ध केलं. राम राम.